तळा तालुका गवळी समाज संघटनेच्या मार्फत भव्य दिव्य क्रिकेट सामन्यांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं हे तिसरं वर्ष. श्रीकृष्ण चषक 2024 हा क्रिकेटच्या रणसंग्रामासाठी तळा तालुक्यातील 16पेक्षा जास्त संघांनी याच्यामध्ये सहभाग घेतला होता. या तळा तालुक्यातील गावातील प्रत्येक गवळी समाजातील प्रत्येक तरुण मंडळी या मान्यवर उपस्थित या कार्यक्रमाला होते. या भव्य दिव्य कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते व तसेच तरुण मंडळी अगदी जल्लोषाने ह्या कार्यक्रमात उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजक व या कार्यक्रमासाठी आलेले मान्यवर तसेच या कार्यक्रमामध्ये सहभाग झालेल्या क्रिकेट टीमचे कॅप्टन, आपण त्यांना विचारणा केली असता जाणून घेऊ त्यांची प्रतिक्रिया. 2024 हे यंदाचं तिसरं वर्ष आहे, काय सांगाल ह्या कार्यक्रमाबद्दल?
तळा तालुका गवळी समाजाचं क्रिकेटच्या हा तिसरा पर्व असताना मुंबईमध्ये तळ्यातले गवळी समाजाचे जे वास्तव्य करणारे हे युवक मंडळी आहे, खूप मेहनत घेत आहेत आणि त्या युवकांबरोबर समाजामध्ये वावरणारे सर्व समाजाचे प्रमुख नेते, मग अनिल कोटकर असतील, राजेश गायकर असतील, विनोद गायकर असतील, अन्य सगळे, म्हणजे मी कुणाचं आता नाव घेताना असं वाटायला नको म्हणून समाजामध्ये काम करणारे सगळे तरुण आणि सगळे समाज बांधव यांनी हा जो उपक्रम गेले 3 वर्षापूर्वीपासून चालू केलेला आहे आणि ह्या अनुषंगानं तळा तालुक्यातील संपूर्ण गवळी समाज त्या माध्यमातून एकत्र मिळतो. संपूर्ण समाज बांधव समाजाच्या एकत्रीकरणाची ही जी काही गोष्ट मुंबई मंडळाने गवळी समाजाचे जे नियोजन त्याचं केलेलं आहे ते खूप चांगल्या प्रकारे आहे. मी त्यांना पुन्हा सगळ्यांना शुभेच्छा देईन, कारण त्यांनी ही मेहनत करताना इतकं अगदी प्रत्येकाला निमंत्रण देण्यापासून ते प्रत्येकाकडे देणगी देण्यापासून खूप मेहनत केले. ह्या क्रिकेटच्या आजच्या कार्यक्रमाच्या संदर्भात ज्यांनी 1 नंबर दिलाय, 2 नंबर दिले आणि ज्यांनी काही देणग्या स्वरूपात पैसे दिले त्या सगळ्यांचे मी समाजाच्या वतीनं, गवळी समाजाच्या तळा तालुक्याच्या वतीनं सगळ्यांचा आभार सुद्धा व्यक्त करतो. या कार्यक्रमासाठी यादव सहाय्यक समितीचे तळा तालुक्याचे आमचे नेते तुकारामजी खेडेकर, माजी सभापती तळा पंचायत समितीचे सुद्धा आज हजर आहेत, त्यांचं सुद्धा मी समाजाच्या वतीने इथं स्वागत करत आहे.
आहे आणि किती टीम आलेल्या आहेत, किती गावांचा याच्यामध्ये सहभाग आहे जरा सांगा.
हो, ॲक्च्युली तळा तालुक्यामध्ये 22 गाव येतात, पण 16 संघ खेळणार आहेत आणि हा तिसरा वर्ष आहे. मला एक आश्चर्य वाटतं ह्या वर्षी जे चैतन्य आमच्या समाज बांधवांमध्ये की यूट्यूबवरती पहिल्यांदाच असं लाईव्ह प्रक्षेपण होत आहे आणि पूर्ण दुनियाभर आपले समाज बांधव पाहत आहेत. एकच उद्दिष्ट होतं की समाज बांधव आपले कुठे जगामध्ये कुठे असू द्या, तळा तालुक्याचे आपले समाज बांधव एकत्र यावेत आणि नवीन मुलांना आपल्या समाजाचं महत्त्व कळावं म्हणून हा एक उद्दिष्ट असं एक आपण कार्यक्रम घेत आहोत. आणि नक्कीच ही नवीन तरुण पिढी ह्या क्रिकेट माध्यमातून आपल्याला एकत्र येतील, समाजाला पुढे घेऊन जातील, याच्यामध्ये शंका नाही आहे. आणि खरोखर समाज बांधव जेव्हा देणगी देतात आणि देणगीदार आपल्या समाजामध्ये मोठमोठे देणगी देतात, म्हणूनच असे कार्यक्रम आपण या ठिकाणी पूर्ण करतो. आणि मेहनत करणारे आपले समाज बांधव गेले 2-3 महिने सतत सतत अगदी दिवस रात्र मेहनत करत आहे, म्हणूनच हा कार्यक्रम आपण यशस्वी पार पडू अशी मला खात्री वाटते. आणि मी हा एक माजी खजिनदार आणि एक समाज बांधव म्हणून मी सर्वांना शुभेच्छा देतो. असेच कार्यक्रम पुढे घडावे ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो आणि श्री चषक आपल्या समाजामध्येच मिळणार आहे. सर्वांना मी संघांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सांगायचं झालं तर हा श्रीकृष्ण यादव चषक याचा मेन उद्दिष्ट हेच आहे की सर्व जे विखुरलेले आपले बांधव आहेत, मुंबईच्या ठिकाणी वास्तव्य करताना सर्वजण आपापल्या कामामध्ये व्यस्त असतात, त्यांना कुठेतरी समाज बांधव म्हणून किंवा समाज म्हणून एकत्र आणण्यासाठी एक उपक्रम राबवलेला आहे. आणि त्यासाठी आमच्या खरोखर सर्व तरुणांनी मनापासून प्रयत्न केला आणि त्यांच्या प्रयत्नाला यश हे आलेलं आहे. आणि आपण तुम्ही त्यांचं फळ आपण सर्वांसमोर आपल्याला दिसतच आहे. आणि अशाच कार्यक्रमातून आपल्या समाज बांधवांना एकत्र करून समाजाची उन्नती आणि प्रगती साधण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे आणि तेच प्रयत्न ते आमचे सर्व तरुण करतायत आणि याचा खरोखरच मला अभिमान आणि आनंद वाटतो.
कोणताही कार्यक्रम करताना कार्यकर्त्यांना आव्हानात्मक भूमिका असते आणि त्या आपण सर्व तळा तालुक्यात गवळी समाजाला लहान आबालवृद्धांना सोबत घेऊन आज 6 वर्षामध्ये हा एवढा आपण तिसऱ्या वर्षाचा कार्यक्रम साजरा करत आहोत. याच्या पुढील शैक्षणिक, सांस्कृतिक, महिलांचे कोणतेही कार्यक्रम असोत हे तळा तालुक्यामध्ये सर्वात यशस्वी पार करण्याची भूमिका ह्या उगवते तारे आज आपल्या इकडे उभे आहेत, त्यांच्या हस्ते करायचे आहेत. एवढेच बोलून मी श्रीकृष्ण गवळी समाजाला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय.
आज भारतरत्न सचिन तेंडुलकर साहेब यांच्या या मैदानावर श्रीकृष्ण गवळी समाज तळा तालुका यांचे क्रिकेटचे सामने या ठिकाणी आयोजित करण्यात आले. खरोखरच अत्यंत आनंदाची बातमी आहे. तळा तालुका हे गवळी समाजाच्या बाबतीमध्ये नेहमी अग्रेसर असते आणि अशा या सर्व आमच्या तळा तालुक्याच्या जे जेवढे संघ या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना मी तुकाराम खेडेकर, यादव सेवक समिती अध्यक्ष आणि माजी पंचायत समिती तळा यांना भविष्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे शुभयश चिंतितो. आणि आज जसे आता आपल्या भारताची क्रिकेट टीम आहे अशातला आपल्या तळा तालुक्यातला एक तरी सभासद त्या ठिकाणी जर गेला तर तो अतिशय आम्हाला गवळी समाजाला आनंद वाटेल. त्याचबरोबर एक छोटीशी एक सूचना आहे की आपल्या ह्या तळा तालुक्याने एक प्रथमच एक ती सूचना जर अंमलात आणली की जशी आपली मुलांची क्रिकेटची संघटना आहे आणि ते क्रिकेट खेळतात तर तशा प्रकारे स्त्रियांच्या मुलींच्या बाबतीमध्ये अशी जर एक संघटना जर निर्माण केली तर ते सुद्धा आपल्या गवळी समाजाला अभिमान वाटण्यासारखं आहे असे मी आता ह्या ठिकाणी सूचित करतो. आणि सर्वांचे इथे उपस्थित असलेल्या मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गवळी समाज यांच्या वतीने आज आयोजित केलेल्या या स्पर्धेच्या निमित्ताने सर्व उपस्थित असलेले क्रिकेटप्रेमी, खरोखर आज चांगल्या प्रकारचं आपण इथे आयोजन करून आज आपल्या गवळी समाजाला, पूर्ण तालुक्यातील गवळी समाज आपण संघटित करण्याचं काम आपल्या माध्यमातून होत आहे. खरोखर मी आपल्या तळा तालुका गवळी समाजाला शुभेच्छा देतो आणि या अजून आपले असेच संघटित राहा आणि एकत्र या, जेणेकरून आपला गवळी समाज चांगल्या प्रकारे आपल्या तळा तालुक्यामध्ये पुढे नावारूपाला येईल.
चषक भरवताना एक अनुभवाचा जोरावर, कारण का आमचे कोटकर साहेब असतील, आमचे सगळे माजी अध्यक्ष असतील, सचिव असतील, त्यांनी आम्हाला एक मार्गदर्शन दिला की क्रिकेटचे सामने आपण यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून तळा तालुक्याचा युवा वर्ग जो आहे तो एकत्र आणण्याचा प्रयत्न करूया आणि तो आम्ही प्रयत्न सक्सेसफुल केला आजच्या दिवसामध्ये. आणि तसेच सगळ्यांनी सांगितलं की महिलांचे देखील सामने झालेले पाहिजे, ते महिलांचे सामने येत्या दुसऱ्या महिन्यामध्ये आम्ही एक भव्य दिव्य असा कार्यक्रम घेणार आहोत. तळा तालुक्यामध्ये शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, हे मार्गदर्शन सगळे कार्यक्रम घेणार आहोत. आणि मी सर्व ज्येष्ठकांना देखील विनंती करतो, जशी आता साथ दिलीत तशी सदैव युवकांच्या मागे सदैव उभे राहा. नक्कीच तळा तालुक्याचं नाव अटकेपार नेल्याशिवाय युवा पिढी नक्कीच राहणार नाही. फक्त तुमची लाख मोलाची साथ सदैव या युवा पिढीच्या पाठीमागे असू दे, कारण आम्हाला कुठल्याही गोष्टीचं माजायचं नाही आहे. आम्हाला या युवा पिढीला तळा तालुक्यातून परिपूर्ण गाजायचं आहे, म्हणून तळा तालुक्याचं नाव परिपूर्ण पुढे न्यायचं आहे आम्हाला. धन्यवाद.
महाराष्ट्र यादव चॅरिटी ट्रस्ट ह्या तळा शाखा या शाखेच्या वतीने आज आम्ही यूट्यूब लाईव्ह म्हणून असं भव्य दिव्य असा क्रिकेटचे सामने आयोजित केलेले आहेत. तरी पण मग सर्व संघांना शुभेच्छा देतो आणि जे आज या ठिकाणी सर्व जी क्रीडा कमिटी तसेच मान्यवर जे कमिटी आहेत, स्थानिक कमिटी, आज या सर्वांना शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द पुरे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तालुका महाराष्ट्र यादव चॅरिटी ट्रस्टचा सचिव म्हणून आज काम करत आहे. मागील काही 5 वर्षापासून मी काम करत आहे आणि आता मला सचिवचं काम मिळालं आहे आणि या सचिवच्या ह्याच्यामधून मला असं काम करण्याची एवढी जल्लोष काम मिळालं आहे आणि माझ्या कार्यकारिणीने मला एवढं एवढं प्रतिसाद दिला आहे आणि सर्व समाज बांधवांनी मला पूर्णपणे देणगीविषयक असो किंवा कुठल्या सहकार्य संदर्भ असो एवढं पूर्णपणे विश्वास दिला आहे आणि असंच विश्वास पुढील प्रत्येक कार्यक्रमाला, प्रत्येक उपक्रमाला असाच विश्वास पूर्णपणे मला देतील का पूर्ण समाज बांधवांना, आपल्या समाजाला वगैरे, त्यांचं मी प्रत्येक वेळी त्यांचा आभार व्यक्त करतो.
श्री सुनील गणपत दळवी, गावाचं नाव मुक्काम चरई खुर्द, तालुका तळा, जिल्हा रायगड. आज तळा तालुका गवळी समाज श्रीकृष्ण चषक 2024 हा आज समाजाने आयोजन केलेला क्रिकेट टुर्नामेंटमध्ये आम्ही 16 संघांनी सहमत घेतलेला आहे आणि तो आम्ही अगदी सहकार्य देऊन चांगल्या प्रकारे आम्ही यशस्वी करू अशी मी ग्वाही देतो.
माझं नाव सचिन महाडिक, मी काकल गौलवाडी या संघाचा कर्णधार आहे. आणि आज या टुर्नामेंटबद्दल बोलायचं झालं तर खूप खूप धन्यवाद. जेवढे पण कमिटी मेंबर आहेत, जे या सामन्यांसाठी जे आतोनात दिवस रात्री ज्यांनी मेहनत घेतलेली आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि मी ॲज अ कर्णधार म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की जे आम्हाला इथे खेळण्यासाठी जे संधी उपलब्ध करून दिली त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वप्रथम. आणि अशाच टुर्नामेंट आपल्या समाजासाठी व्हाव्या यासाठी अतोनात प्रयत्न करत राहा, आमचे सुद्धा सपोर्ट असेल. आणि एक अजून एक बोलायचं झालं तर ही टुर्नामेंट सक्सेसफुल करायसाठी मी ॲज अ कर्णधार एक काकल गौलवाडी या संघाचा कर्णधार या नात्याने नक्कीच पूर्ण प्रयत्न करेल आणि मी आणि माझी टीम पूर्ण सपोर्ट करेल. धन्यवाद.
गणेश पंधेरे, माझा संघ सोमजाई क्रिकेट संघ दहिवली तर्फे आहे. आम्ही या स्पर्धेमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भाग घेतला आहे. तळा तालुक्यामध्ये आपले जे गवळी संघ आहेत ते यामध्ये खेळतात. तर यावर्षी सुद्धा आम्हाला खूप चांगलं वाटतं. याच्यामध्ये आयोजकांचं एक कौतुक आहे की या लोकांनी चांगलं आयोजन केलं आहे यावेळी, कारण मागच्या वर्षीपेक्षा अजून खूप चांगलं आयोजन केल्यामुळे चांगलं क्रिकेट खेळायला मिळत आहे. तसेच इतरही गावातील बरेचसे संघ या स्पर्धेमध्ये खेळत आहेत. बस.
प्रथमच मी माझ्या गाव माझं आहे सरी दहिवली आणि क्रिकेटचं नाव आहे सोमजाई क्रिकेट संघ दहिवली. हे सगळे माझे गावचे आहेत आणि खूप अतिशय सुंदर मेहनत करून पुढे आलेलो आहोत आणि चांगला एफर्ट देतील पुढे जिंकण्यासाठी, त्यांचा चांगला सहकार्य राहील पुढे.
तळा तालुका गवळी समाजाच्या मार्फत हा तिसऱ्या वर्ष क्रिकेटच्या सामन्यांचं आयोजन केलं, त्या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल?
कार्यक्रम तर खूप छान आहे. या कार्यक्रमाची आम्ही खूप दिवस वाट पाहत होतो. अनिलजी कोटकर आणि अनिलजी काते हे आमचे गावचेच आहेत, पण यांची खूप मेहनत. वसंत खेडेकर हेही कमिटीवर आहेत. यांची धावपळ पाहून कधी या दिवस येईल आणि तो आज दिवस उगवलेला आहे आणि सुरुवात सुद्धा चांगली झालेली आहे तुमच्या यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, श्रीकृष्णाच्या आशीर्वादाने.
गवळी समाजाचा 2024 चषकचा मानकरी तुम्ही झालेला, तुम्ही काय सांगाल?
खूप आनंद झाला आहे आम्हाला. हा तिसरा पर्व आहे. आम्ही लगातार दोन पर्व हरत होतो. आता यावेळेस आम्ही खूप मेहनत केली आणि सर्व टीमने आमच्या सर्व सहभाग केला चांगला. त्याच्यामुळे खूप खूप गौरवाचे अभिनंदन आणि आयोजकांचे पण मनापूर्वक अभिनंदन.
गवळवाडी आमच्या संघाचं नाव आहे. तळा तालुका गवळी समाजांतर्गत ह्या चषकाचं आयोजन गेल्या 3 वर्षापासून होत आहे. मला सांगायला आवडेल की मला वाटतं मी 2010ला दहावीला असताना ह्या चषकाचं आयोजन झालं होतं आणि त्या चषकामध्ये राधाकृष्ण क्रिकेट क्लब गौळवाडी आणि सोमजाई क्रिकेट संघ वृंदावन ह्याच्यामध्ये काशेवाडी या संघामध्ये, काशेवाडी या गावामध्ये फायनल झाली होती आणि अंतिम सामन्यामध्ये RCCने विजय पटकावला होता. त्याच्यानंतर कालांतराने 7-8 वर्षाच्या कालखंडानंतर परत ह्या चषकाची सुरुवात झाली. बोरिवली येथे मला वाटतं बोरवली चिकूवाडी या ठिकाणी ह्या चषकाचं परत एकदा आयोजन झालं. परत एकदा मी तुम्हाला सांगायला मला आवडेल की त्याच्यामध्ये सुद्धा RCC Gowadi आणि SYM संघ हे अंतिम SYM Gowadi संघ असे दोन संघ अंतिम सामन्यामध्ये पोहोचले होते आणि तिथे सुद्धा RCC संघाने प्रथम क्रमांकावरती आपल्या विजेत्यावरती नाव नाव करलं होतं. लगेच दुसऱ्या दिवशी सुद्धा मला वाटतं भाईंदर या ठिकाणी या चषकाचं आयोजन केलं. तिथे सुद्धा RCC Gowadi आणि धाकसूर बोरी या संघाने अंतिम दोनमध्ये मजल मारली होती. तिथे मात्र उपविजेता संघावरती आम्हाला समाधान मानावं लागलं आणि परत एकदा आज युट्यूबच्या माध्यमातून ह्या चषकाचं आयोजन केलं. खरोखर जेवढं आपण कौतुक करू ह्या संपूर्ण गवळी समाजाचं आणि पूर्ण कोर कमिटीचं, तेवढं कौतुक कमी आहे. मी काल सुद्धा आपल्या महाराष्ट्र यादव चॅरिटी ट्रस्टच्या ग्रुपमध्ये मेसेज टाकला होता. त्यांनी खूप चांगल्या प्रकारचं हे आयोजन केलं आणि युट्यूबच्या माध्यमातून आपला तळा तालुका गवळी समाज संघ किती संघटित आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपण ह्या कार्यक्रमाचं, स्पर्धेचं आयोजन केलं. 16 संघाने ह्याच्यामध्ये सहभाग घेतला होता. अंतिम दोन संघामध्ये ज्यांची वर्णी लागली तो आपल्याच तळा तालुक्यातला RK cricket संघ बोरीचा माळ हे सुद्धा सातत्याने चांगली कामगिरी करत असतात. RCC Gavwadi आणि RK बोरीचा माळ ह्यांची लढत ही नेहमी बघण्यासारखी असते आणि तीच लढत आज सुद्धा फायनलला तुम्ही सगळ्यांनी युट्यूबच्या माध्यमातून बघितली असेल. शेवटी खेळ हा विजय जय पराजयाचा पाठ असतो. आम्ही शेवटच्या चेंडूवरती आम्हाला पराभव जरी स्वीकारावा लागला तरी आम्ही उपविजेत्या संघावरती समाधान मानायला तयार आहोत.
नक्कीच या कार्यक्रमामध्ये तुमच्या बरोबर वरिष्ठ लोक, ज्येष्ठ लोक पण तुमच्या आज पाठीशी शेवटपर्यंत बसलेले, त्याबद्दल काय सांगाल?
मी सांगायला मला आवडेल की आपला गवळी समाजाचा हा चषक आम्ही लहानपणापासून ऐकतोय की समाजाचा चषक असं आम्ही संबोधलं जातं आणि वर्षभर तर आम्ही क्रिकेट.